मित्रांनो, आपण मराठी भाषेतून सी लँग्वेज शिकतो आहोत. आतापर्यंतच्या बऱ्याचशा सेशन्समध्ये आपण सी लँग्वेजचा जो कन्सेप्ट आहे तो समजून घेतलेला आहे. आता सी लँग्वेज आपण का शिकतोय किंवा आपण कोडिंग का करतोय याच्या मागचे अनेक कारणं आहेत. बरेच जण वेगवेगळ्या पर्पजने कोडिंग शिकत असतात. सध्या एक ट्रेंड चालू आहे मार्केटमध्ये की कोडिंगचे क्लासेस किंवा कोडिंग शिकून घ्या. आता हे सगळं का होतंय त्याच्या मागचे कारण पहिले आपण समजून घेऊयात. आजकाल जे जे तरुण आहेत, तरुण पिढी ज्याला म्हणू आपण, की यांना कमी मेहनतीमध्ये जास्त पैशाची नोकरी हवी आहे. म्हणजे पगार भरपूर पाहिजे आणि मेहनत एकदम कमी असली पाहिजे, म्हणजे सोपं काम आणि जास्त पगार अशा पद्धतीने त्यांना हवंय. आणि आपण बघतोय आपल्या आजूबाजूचं जे वातावरण आहे, एन्व्हायरमेंट आहे, त्याच्यामध्ये लक्झरियस गोष्टी खूप साऱ्या दिसत आहेत आपल्याला. अगदी कितीतरी लाखाच्या कार्स, पन्नास साठ लाखापर्यंतची एखादी कार, लक्झरियस एखादा फ्लॅट राहताना देखील आपण बघा, एखादा व्यक्ती असेल तर तो अगदी लक्झरियस आयटम वापरतो. त्याचा परफ्यूमच कधी कधी वीस पंचवीस हजार रुपयाचा असतो, हातामध्ये घड्याळ असतं लाख रुपयाचं. आपण हे जे बघतो याच्यासाठी खूप सारा पैसा लागतो. मग हे लक्झरियस लाईफ कसं जगता येईल याच्यासाठी आजकालचे तरुण मंडळी जे आहे यांचा शोध सुरू असतो. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. मग आता या शोधामधून त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली आहे किंवा त्यांच्या एक गोष्ट लक्षात आली आहे की एक असं फील्ड आहे की जिकडे आपण चांगल्या प्रकारची नोकरी करू शकतो आणि चांगला पगार मिळू शकतो. आणि ते फील्ड म्हणजे काय, तर ते म्हणजे I T field. आता I T field मधलं जे वातावरण आहे, म्हणजे तिथलं वर्किंग एन्व्हायरमेंट जर म्हटलं तर तुम्हाला पिक्चरमध्ये, इमेजमध्ये दिसतंय अतिशय लक्झरियस असं वर्किंग एन्व्हायरमेंट असतं. ठीक आहे, तिथलं वातावरण पूर्ण एअर कंडिशनिंग सिस्टीम असेल, तिथले सगळे लोक जे असतील ते एकदम हायफाय स्टँडर्डचे असतील, सगळ्याच गोष्टी बघा लक्झरियस आहेत. आणि इथून मिळणारा जो पैसा आहे तो देखील खूप प्रमाणामध्ये मिळतो. लाखोचे पॅकेजेस मुलांना मिळतात आणि एक लक्झरियस लाईफ जगता येतं. म्हणजे लक्झरियस लाईफ जगण्यासाठी I T हे फील्ड सगळ्यांना काय म्हणतो आकर्षित करणार आहे. त्यामुळे झालं काय की मग आय टीचे जे कोर्सेस आहेत तिकडे गर्दी वाढली. B C S, B C A, diploma, engineering, I T ब्रांचेसला admission घेण्याची एक सगळ्यात मोठी स्पर्धा सुरू झाली. ज्याचा स्कोअर हायर असेल त्यांना I T ब्रांचला ऍडमिशन मिळतं. म्हणजे I T branch ही सध्या एक काय म्हणू आपण की एक लक्झरियस ब्रांच म्हणून ओळखली जाते आणि तिकडे ऍडमिशन मिळवण्यासाठी स्पर्धा सुरू झाली. का झाली त्याच्या मागचं कारण लक्षात आलंय की सगळ्यांना लक्झरियस लाईफ जगायचं आहे आणि लक्झरियस लाईफ आपल्याला देऊ शकणारी हे एकमेव फील्ड आहे. आणि मग या फील्डमध्ये बरेच विद्यार्थी येतात, शिकतात, कोडिंग शिकतात, प्रोग्रामिंग शिकतात. आणि मग प्रोग्रामिंग शिकत असताना त्यांच्या एक गोष्ट लक्षात येते की प्रोग्रामिंग लॉजिक हे काही इतकं सोपं नाहीये. या लोकांना एवढा पगार मिळतोय, भरमसाठ पैसे यांना मिळतायत, पण यांना यांच्या बुद्धीचा पूर्ण कस त्या ठिकाणी लावावा लागतो. प्रोग्राम लिहिताना, कोड लिहिताना लॉजिक जे आहे ते प्रचंड कठीण असतं आणि ते लॉजिक काय म्हणू आपण की आपल्या मेहनतीचं खरं म्हणजे फळ असतं. ज्यांचं लॉजिक चांगलं त्यांना चांगल्या प्रकारे सॅलरी मिळवणं किंवा चांगल्या प्रकारे प्रोग्रामिंग करणं जमतं आणि हे लोक जे आहेत हे चांगलं सक्सेस होतात त्यांच्या फील्डमध्ये. पण प्रोग्रामिंग लॉजिक ज्यांचं पुअर असतं अशा लोकांना मात्र मग काही वेळेला या एरियामधून एक्झिट घ्यावा लागतो. म्हणजे काहींचं तर शिक्षणच अर्धवट राहून जातं, ज्यांना ते जमतच नाही, किंवा काहींनी उडून ताडून काय म्हणू आपण की केलेलं असतं, डिग्री पूर्ण केली पण मग जॉबच मिळत नाही, काहींना मग जॉब मिळालाय तर तो टिकत नाही. अशा अनेक समस्या काही जणांच्या सुरू होतात. का होतात याच्या मागचे कारण जर नीट शोधले तर तुमच्या लक्षात येईल. आजचं सेशन आपलं खूप महत्वाचं ठरणार आहे. त्याच्यासाठी मी माझ्या तीस पस्तीस वर्षामध्ये या क्षेत्रामध्ये काम करतोय. अनेक विद्यार्थी माझ्याकडून शिकून आज मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीजमध्ये काम करतायत. त्यांच्याशी मी नेहमी कनेक्टेड असतो. हे विद्यार्थी मला त्यांचे इंडस्ट्रीमधले एक्सपिरियन्स नेहमी मला सांगत असतात, त्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी, आणि त्याच्यानुसार मग मी माझ्या ट्रेनिंगमध्ये त्या गोष्टी समाविष्ट करत असतो. आमच्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये जे विद्यार्थी येतात त्यांना आम्ही मग त्या पद्धतीने I T इंडस्ट्रीमध्ये अवघड गोष्टी सोप्या कशा करता येतील याच्यासाठी आम्ही मार्गदर्शन नेहमी करत असतो. आणि मग त्याच्यातलाच एक प्रकार आजच्या सेशनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. पूर्वी लोकांनी असं म्हणून ठेवलंय <clears throat> की कुठलीच गोष्ट अवघड नसते. खरंय, कुठलीही गोष्ट अवघड नसते, फक्त ती करण्याची जी पद्धत आहे ती आपल्याला जमली पाहिजे. प्रॉपर पद्धतीने जर एखादी गोष्ट केली गेली तर नक्कीच अवघड गोष्ट सुद्धा आपण सहज करू शकतो. बघा ना तुम्ही, बुर्ज खलिफा नावाचा एक टावर आहे कुठे, दुबईमध्ये. तो जो टावर आहे, ती जी बिल्डिंग आहे ती कशा पद्धतीने तयार केली गेलेली आहे, तर बिल्डिंगकडे बघितल्यानंतर प्रत्येक जण आश्चर्यचकित होतो की याचा जो आर्किटेक्ट असेल, आर्किटेक्चर असेल, त्याचं डोकं कसं असेल, कशा पद्धतीने एवढी मोठी बिल्डिंग, एवढा मोठा टावर त्याने उभा केला असेल. बरोबर आहे, साहजिक आहे आपल्याला. पण ते बनवताना तो जो आर्किटेक्चर आहे त्याने ज्या पद्धती यूज केलेल्या असतील तर त्याला ते काम सहज जमलं. कुठलीही अवघड गोष्ट घ्या तुम्ही, खूप ठिकाणी आपल्याला अशा काही गोष्टी बघायला मिळतात की ज्या अशक्य वाटतात आणि मग त्या प्रॉपर पद्धतीने केल्या गेल्या तर अगदी सहज करता येतात. आपल्या आजूबाजूला आपण असे काही एक्सपर्ट लोक बघत असतो की जे अगदी अवघड अवघड गोष्टी सहज करत असतात. का? तर त्यांना त्या गोष्टी करण्याच्या पद्धती माहिती आहेत. मग आजच्या सेशनमध्ये आपण काय शिकणार आहे की प्रोग्रामिंग लॉजिक जे आहे ते का अवघड असतं, मग त्याला सोपं कसं करता येऊ शकतं, आपण त्याला सिम्प्लिफाय कसं करू शकतो. सी प्रोग्रामिंग लँग्वेजमध्ये आपल्याला हे प्रोग्रामिंग लॉजिक सोपं करता यावं याच्यासाठी काही टेक्निक दिलेल्या आहेत. प्रत्येक लँग्वेजमध्ये या टेक्निक्स असतात. वेगवेगळ्या प्रकारच्या टेक्निक सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. जसं की मॉड्युलर प्रोग्रामिंग, त्यालाच प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग असं म्हणतात. त्याच्यानंतर ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग, त्याच्यानंतर इव्हेंट ड्रिव्हन प्रोग्रामिंग, अशा अनेक टेक्निक लोकांनी शोधून ठेवलेल्या आहेत.
तुम्हाला फक्त या प्रॉपर टेक्निक जर माहिती असतील, वापरता येत असतील तर नक्की तुम्ही अगदी अवघड टास्क सुद्धा अगदी सहजपणे करू शकता. आजच्या आपल्या या सी लँग्वेजच्या सेशनमध्ये आपण सी लँग्वेज ही मॉड्युलर प्रोग्रामिंग लँग्वेज आहे, म्हणजे प्रोसिजर ओरिएंटेड लँग्वेज आहे. तर याच्यामध्ये आपण असं कोणतं टेक्निक आहे सी लँग्वेज मधलं जे मॉड्युलर प्रोग्रामिंगसाठी आपण वापरू शकतो, त्याचा अभ्यास आपण आजच्या सेशनमध्ये करणार आहोत. आजचं सेशन हे सर्व सगळ्यांसाठीच, जे I T इंडस्ट्रीमध्ये एंट्री करणार आहेत किंवा जे विद्यार्थी कोडिंग शिकतायत आणि इथपर्यंत त्यांचा प्रवास अगदी सुखरूप झाला. बऱ्याच जणांना ॲरे फंक्शन, ॲरे पॉइंटर्स वगैरे इथपर्यंत समजतायत, पण मग लॉजिकच्या वेळेला त्यांना लक्षात यायला लागतं की अरे बापरे कठीण आहे. मग आता आजचं सेशन बघितल्यानंतर त्यांना एक आयडिया येणार आहे की आपलं लॉजिक आपण कसं सिम्प्लिफाय करू शकतो. अगदी मोठे मोठे प्रोग्राम आपण सहज तयार करू शकतो या टेक्निकने, आणि या टेक्निकचं नाव आहे मॉड्युलर प्रोग्रामिंग टेक्निक किंवा प्रोसिजर ओरिएंटेड प्रोग्रामिंग टेक्निक. मी सुनील निकम तुमचं स्वागत करतो आपल्या माणसांच्या आपल्या चॅनलमध्ये म्हणजे Coding Kattaमध्ये. चला सुरू करूयात आपण मॉड्युलर प्रोग्रामिंग म्हणजे काय आणि त्याच्यासाठी सी लँग्वेजमध्ये कुठल्या प्रकारचे टेक्निक्स आपण यूज करू शकतो. बघा, आता सगळ्यात पहिल्यांदा आपण समजून घेतो आहोत मॉड्युलर प्रोग्रामिंग म्हणजे मॉड्युलरायझेशन म्हणजे काय. मॉड्युलरायझेशन ही एक टेक्निक आहे आणि तिचा अर्थ आपल्याला पहिले समजून घ्यायचा आहे. बघा, आता मॉड्युलरायझेशन टेक्निकचा अर्थ आहे it is a process of dividing large program into small program modules. एखादा मोठा प्रोग्राम असेल, एक लार्ज लॉजिक असेल, समजा आपण एक्झाम्पल घेऊ की तुम्ही बँकेचं सॉफ्टवेअर बनवायला घेतलं. आता बँकेचं कामकाज म्हटलं तर खूप मोठं आहे, बँकेमध्ये खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी होतात. नवीन अकाउंट उघडणे, अकाउंटमध्ये पैसे ठेवणे, अकाउंटमधून पैसे काढणे, त्या ठेवलेल्या पैशांवर व्याज कॅल्क्युलेट करणे, बँकेतून लोन दिलं जातं, त्या लोनचे हप्ते जमा केले जातात, भरपूर गोष्टी आहेत. म्हणजे पूर्ण बँकिंग क्षेत्र जे आहे ते प्रचंड मोठं आहे. आणि या बँकेसाठी जे एखादं सॉफ्टवेअर बनवायचं असेल तर तो एक सिंगल प्रोग्राम असू शकतो का? अवघड आहे. एकाच प्रोग्राममध्ये पूर्ण बँकेचं आपण जर सॉफ्टवेअर बनवायचं म्हटलं तर ते खूप कठीण होईल. मग आपण काय करू शकतो याच्यासाठी, हे मॉड्युलरायझेशन टेक्निक वापरून आपण त्या बँकेच्या टोटल कामकाजाला वेगवेगळ्या भागामध्ये म्हणजे मॉड्यूल्समध्ये डिवाइड करून घेऊ. कसं की आपण काय करू की बँकेमध्ये पहिल्यांदा अकाउंटचे टाईप सेपरेट करू, सेव्हिंग अकाउंट, करंट अकाउंट आणि लोन अकाउंट. ठीक आहे, आपण काय केलं, बँकेचं टोटल कामकाज तीन भागामध्ये पहिले डिवाइड केलं. सेव्हिंग अकाउंटचं कामकाज वेगळं, करंट अकाउंटचं वेगळं आणि लोन अकाउंटचं वेगळं. ठीक आहे, आता आपण सेव्हिंग अकाउंटच्या बाजूला आलो. सेव्हिंग अकाउंटमध्ये ज्या ऍक्टिव्हिटीज होतात, जसं नवीन अकाउंट उघडणे, अकाउंटमध्ये पैसे ठेवणे, अकाउंटमधून पैसे काढणे म्हणजे डिपॉझिट करणे, विड्रॉ करणे, कॅश ट्रान्सफर करणे, इंटरेस्ट कॅल्क्युलेट करणे. मग पहिल्यांदा आपण एक लिस्ट बनवून घेतली सेव्हिंग अकाउंटमध्ये कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटी होतात.
आणि मग त्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीचा पुन्हा आपण डिटेल अभ्यास केला. जर आपल्याला लक्षात आलं की ती ऍक्टिव्हिटी पण खूप मोठी आहे, मग तिला अजून छोट्या ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटीमध्ये डिवाइड करता येईल का, म्हणजे त्याचे पुन्हा सब मॉड्यूल आपल्याला बनवता येऊ शकतात का. आणि असं तुम्ही पुन्हा डिवाइड करत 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 एका अशा स्टेजपर्यंत त्याला डिवाइड करा, म्हणजे ब्रेकडाऊन करा की जिथे तुम्हाला आता वाटायला लागेल की ही आता एक छोटीशी प्रोसेस आहे आणि हिच्यासाठी आपण कोड लिहू शकतो. मग आता या छोट्या छोट्या प्रत्येक प्रोसेससाठी कोड लिहिला जातो आणि हा कोड एकत्र करून त्याचा असेंब्ली करून मग फायनल सॉफ्टवेअर बँकेचं तयार होत असतं. ही जी टोटल प्रोसेस आहे या प्रोसेसला म्हणतात मॉड्युलरायझेशन टेक्निक. ओके, आता या मॉड्युलरायझेशन टेक्निकमुळे काय होतं बघा, मग it simplifies the programming logic. तुमचं प्रोग्रामचं लॉजिक त्याच्यामुळे सोपं होणार आहे. दुसरी गोष्ट, modules can be reuse in different programs. हे जे मॉड्यूल्स तुम्ही तयार करणार ते वेगवेगळ्या प्रोग्राम्समध्ये तुम्हाला पुन्हा पुन्हा वापरता येऊ शकतात, रियूज करता येऊ शकतात. म्हणजे एखादी ऍक्टिव्हिटी दुसऱ्या प्रोग्राममध्ये पुन्हा लागणार असेल तर तो कोड पुन्हा लिहायची गरज नाही, तुम्ही लिहून ठेवलेला कोड तुम्हाला परत रियूज करता येऊ शकतो. हा एक फायदा याच्यामुळे होतो. आणि त्याच्यामुळे अजून महत्वाचं काय होतं, it saves the development cost of software. Software बनवायचा जो खर्च आहे तो याच्यामुळे कमी होऊ शकतो, कमीत कमी खर्चामध्ये सॉफ्टवेअर बनवता येऊ शकतो. असे बरेचसे फायदे या टेक्निकचे आहेत. आणि हे मॉड्युलरायझेशन टेक्निक आपण सी लँग्वेजमध्ये कशा पद्धतीने वापरू शकतो हे आपण आता बघतो आहोत. आता सी लँग्वेजमध्ये मॉड्युलरायझेशन करण्यासाठी आपल्याला एक टेक्निक दिलेली आहे आणि त्याचं नाव आहे Functions. तुम्ही थंबनेलमध्ये सगळ्यांनी बघितलंच आहे की सी लँग्वेजमध्ये Functions कसे तयार करायचे हे आपण बघणार आहोत. चला आता आपण जाणून घेऊयात सी लँग्वेजमध्ये फंक्शन म्हणजे काय. What is function? Function म्हणजे काय बघा. In C programming function is a block of code that performs a specific task. एक छोटासा कोड किंवा ब्लॉक ऑफ कोड आपण तयार करायचा जो एक स्पेसिफिक टास्क परफॉर्म करेल. Functions are essential for organizing code into reusable components. Functions का बनवायचे तर रियुजेबल कंपोनंट्स आपण त्याच्यापासून तयार करू शकतो, बरोबर आहे. Making the program modular and easy to manage. मग प्रोग्राम जर आपल्याला सिम्प्लिफाय करायचा असेल, इझी टू मॅनेज करायचा असेल तर मग त्याच्यासाठी आपल्याला बऱ्याच गोष्टी फंक्शनमध्ये करता येऊ शकतात. ओके, आता त्याच्यासाठी आपल्याला फंक्शन पूर्ण जाणून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा फंक्शनचे टाईप असतात, इथून सुरुवात करावी लागेल. बऱ्याच गोष्टी आपण शिकणार आहे. आता आपण ही एक छोटीशी सिरीज तयार होईल आता फंक्शनची. फंक्शनमध्ये ज्या ज्या गोष्टी असतील त्या सगळ्या आपण नंबर ऑफ व्हिडिओजमध्ये कव्हर करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंट्रोडक्टरी पार्ट कव्हर करतोय, फंक्शन काय असतं वगैरे. पुढच्या येणाऱ्या प्रत्येक सेशनमध्ये हे फंक्शन डिटेल्समध्ये आपण एक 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 पार्ट शिकत जाऊ आणि सगळा फंक्शन पार्ट पूर्ण झाल्यानंतर नक्की मी तुम्हाला प्रॉमिस करून सांगतो की तुमचं प्रोग्रामिंग लॉजिक जे आहे ते खूप क्लिअर होईल आणि तुमच्या ज्या अडचणी आहेत बऱ्याच विद्यार्थ्यांच्या की प्रोग्रामचं लॉजिक आम्हाला जमत नाही सर, प्रोग्राम लिहिता येत नाही, आम्ही काय करू वगैरे, तर ते त्याचं उत्तर तुम्हाला या सगळ्या व्हिडिओजमध्ये मिळेल. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, अर्धवट व्हिडिओ बघणार तर मग काही समजणार नाही. तर व्हिडिओ पूर्ण बघा, प्रत्येक व्हिडिओ बघा, त्यामुळे तुम्हाला सिरियली सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रॉपर समजतील. चला आता आपण जाणून घेऊयात फंक्शनचे टाईप किती असतात. फंक्शनचे दोन टाईप असतात. Functions can be classified into two types.
सगळ्यात पहिला टाईप आहे standard library functions. Standard library functions काय असतात? तर प्रत्येक लँग्वेजमध्ये, आता आपण सी लँग्वेजमध्ये शिकतोय म्हणून मी सी लँग्वेज असं म्हणतो, प्रत्येक लँग्वेजमध्ये काही फंक्शन्स हे ऑलरेडी बनवून ठेवलेले असतात. सी लँग्वेजमध्ये अशा प्रकारचे काही फंक्शन्स प्री डिफाईन आहेत, ऑलरेडी बनवून ठेवलेले आहेत. प्री डिफाईन फंक्शन्स सी लँग्वेजमधले कोणते? जसं प्रिंटएफ आपण वापरत आलोय आतापर्यंत. प्रिंटएफने काय होतं, आपल्याला आउटपुट डिस्प्ले करता येतो. स्कॅनएफ तो काय करतो, व्हॅल्यू रीड करतो. असे खूप सारे फंक्शन्स आहेत सी लँग्वेजमध्ये असे ऑलरेडी बनवून ठेवलेले, म्हणजे प्री डिफाईन फंक्शन जे आहेत त्यांना म्हणतात स्टँडर्ड लायब्ररी फंक्शन्स. तुम्हाला जितके जास्तीत जास्त फंक्शन्स माहिती असतील तितकं तुमचं काम जे आहे ते सोपं होत जाईल. म्हणजे प्रत्येक गोष्ट आपण करत बसायची गरज नसते, त्याच्यासाठी रेडीमेड फंक्शन्स असतात. फक्त ते शोधायचे की या ऍक्टिव्हिटीसाठी कुठलं फंक्शन आहे आणि ते कसं वापरायचं आहे. एवढं नॉलेज जर तुम्हाला असेल तर बऱ्याच गोष्टी आपल्या सोप्या होऊन जातात. मग स्टँडर्ड लायब्ररी फंक्शनचा अर्थ सगळ्यांना समजला की प्री डिफाईन फंक्शन्स म्हणजे ऑलरेडी बनवून ठेवलेले रेडीमेड फंक्शन्स. एक्झाम्पलमध्ये प्रिंटएफ, स्कॅनएफ मी तुम्हाला सांगितलं. आणि दुसरा प्रकार आहे युजर डिफाईन फंक्शन्स. हा फार महत्वाचा आहे. युजर डिफाईन फंक्शन म्हणजे काय, तर आपण आपलं स्वतःचं फंक्शन तयार करू शकतो. You can create your own function. जसं आता बँकेचं मी तुम्हाला उदाहरण दिलं, बँकेच्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीसाठी तुम्हाला स्वतःचं एक फंक्शन बनवता येऊ शकतं. तुम्हाला स्टँडर्ड फंक्शन तसे सापडणार नाही. बँकेच्या ऍक्टिव्हिटीसाठी फंक्शन हे आपल्याला क्रिएट करावं लागेल. म्हणजे आपलं जे ऍप्लिकेशन असतं किंवा आपण जे सॉफ्टवेअर बनवतोय त्या सॉफ्टवेअरचे काही टास्क जे असतात ते आपल्याला माहिती असतात आणि त्या स्पेसिफिक टास्कसाठी आपण आपलं स्वतःचं फंक्शन तयार करू शकतो. युजर डिफाईन फंक्शनचं आहे functions created by programmer to perform specific task. आता आपल्याला हे शिकायचंय. स्टँडर्ड फंक्शन तर आहेत भरपूर, ते आपल्याला पुढे एक एक करून बघायला मिळतीलच, जसं प्रिंटएफ, स्कॅनएफ आपण बघितले. आपल्याला महत्वाचा विषय कोणता आहे, आपण आपलं स्वतःचं फंक्शन कसं तयार करायचं. म्हणजे आज आपण युजर डिफाईन फंक्शनवर फोकस करणार आहोत की आपण आपलं स्वतःचं फंक्शन कसं डिफाईन करू शकतो. आता फंक्शन डिफाईन करण्यासाठी त्याचा जो सिंटॅक्स आहे तो आपल्याला माहिती पाहिजे. बघा, आता फंक्शन डिफाईन करायचं असेल तर त्याचा जो सिंटॅक्स आहे, म्हणजे फंक्शन डिफाईन करताना त्याचे काही कंपोनंट्स आहेत, पहिले ते समजून घेऊ, मग त्याचा सिंटॅक्स तुमच्या लक्षात येईल. फंक्शन डिफाईन करताना सगळ्यात पहिला कंपोनंट आहे function is defined with following components. पहिला कंपोनंट आहे रिटर्न टाईप, म्हणजे प्रत्येक फंक्शनला एक टाईप द्यायचा आहे तुम्हाला, त्या फंक्शनचा रिटर्न टाईप असं म्हणतात. सेकंड कंपोनंट आहे फंक्शनचं नाव, फंक्शनला तुम्हाला एक नाव द्यायचं आहे. आता फंक्शनचा रिटर्न टाईप काय असतो हे पुढे क्लिअर होईलच. फंक्शन एक व्हॅल्यू तुम्हाला रिझल्ट म्हणून देत असते. प्रत्येक फंक्शन मधून तुम्हाला एक व्हॅल्यू रिटर्न करता येऊ शकते, म्हणजे ते डिपेंड करतं. एखादं फंक्शन असं असेल ज्याच्यात तुम्हाला व्हॅल्यू रिटर्न नाही करायची, तुम्ही नाही करणार.
मग जर फंक्शन एखादी व्हॅल्यू रिटर्न करणार असेल तर त्या व्हॅल्यूचा जो टाईप असतो तो टाईप आपण फंक्शनच्या समोर देतो, त्याला रिटर्न टाईप असं म्हणतात. फंक्शनचं नाव, जसं आपण व्हेरिएबलला नाव देतो तसं फंक्शनला एक चांगलं सुटेबल असं नाव द्यायचं. आता हे नाव देताना तुम्ही देऊ शकता तुमच्या पद्धतीने, पण जे फंक्शन काय ऍक्टिव्हिटी करतंय त्याचं रिलेटेड, ऍक्टिव्हिटीशी रिलेटेड असं नाव दिलं तर आपल्याला नावावरून कळेल की हे फंक्शन काय काम करत असेल. मग असं प्रॉपर नाव फंक्शनला आपण देऊ शकतो, त्याला फंक्शन नेम असं म्हणतात. त्याच्यानंतर फंक्शनला आपण बाहेरून व्हॅल्यू पास करू शकतो, त्यांना पॅरामीटर्स असं म्हणतात. आता कंपल्सरी नाही आहे, काही फंक्शन असे असतील की ज्यांना पॅरामीटरची गरज नसेल. एखादं फंक्शन असं असेल ज्याला बाहेरून व्हॅल्यू तुम्हाला पाठवायचे आहेत, मग त्याला तुम्ही पॅरामीटर्स वापरू शकतात. मग फंक्शनच्या समोर ब्रॅकेट्समध्ये म्हणजे पॅराथेसिसमध्ये तुम्ही जे व्हेरिएबल्स देणार त्यांना पॅरामीटर्स असं म्हणतात. आता हे पुढे क्लिअर होईल, आपण फक्त कंपोनंटचे नाव लक्षात ठेवू सध्या. रिटर्न टाईप असतो फंक्शनला, फंक्शनला नाव द्यायचं असतं, पॅरामीटर असतात, ऑप्शनल असतात किंवा नसतात पण. आणि फंक्शनची बॉडी असते, बॉडी म्हणजे कोड. फंक्शन जी ऍक्टिव्हिटी करणार आहे त्याचा जो पूर्ण कोड आहे त्याला आपण फंक्शन बॉडी असं म्हणतो. तो म्हणजे ब्लॉक ऑफ कोड असेल, तो कर्ली ब्रॅकेटमध्ये दिला जातो. आता बघा हा सिंटॅक्स बघा म्हणजे लक्षात येईल. फंक्शनच्या नावापुढे इथे फंक्शनचं नाव देऊ, त्याच्या समोर हा रिटर्न टाईप दिलेला असेल. फंक्शन जी व्हॅल्यू रिटर्न करणार तो इथे टाईप द्यायचा. आता थोड्या वेळात हे क्लिअर होईलच, तुम्हाला कळेलच की रिटर्न टाईप काय असतो आणि कसा दिला जातो. फंक्शनला एक नाव द्यायचं, ब्रॅकेटमध्ये राऊंड ब्रॅकेटमध्ये पॅरामीटर्स द्यायचे आणि या कर्ली ब्रॅकेटमध्ये तुम्ही फंक्शनची बॉडी लिहिणार, म्हणजे फंक्शनसाठी जो कोड आहे तो तुम्ही या ठिकाणी लिहिणार. तर अशा पद्धतीने फंक्शन हे आपल्याला डिफाईन करता येतं. कुठलंही फंक्शन आपल्याला तयार करायचं असेल, डिफाईन करायचं असेल तर त्याच्यामध्ये हे चार इलेमेंट कंपल्सरी तुम्हाला लक्षात ठेवायचे. Return type, function name, parameters आणि body of the function. Clear? Okay. आता आपल्याला डेस्कटॉपवर जायचंय आणि मी तुम्हाला काही सॅम्पल कोड्स फंक्शन वापरून तयार करून दाखवतो. म्हणजे हे चारही इलेमेंट जे आपण आता डिस्कस केले हे तुमच्या लक्षात येतील. आता आपण डेस्कटॉपवर जाण्यापूर्वी मी तुम्हाला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो, तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. म्हणजे मी या चॅनलवर खूप साऱ्या गोष्टी शिकवणार आहे. अगदी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मी एक सिरीज तयार करणार आहे, त्याच्यात I A I काय आहे ते मी शिकवेल. त्याचबरोबर रोबोटिक्स, I O T, बऱ्याच नवीन नवीन गोष्टी आहेत. आणि अजून एक महत्वाचं, आता सध्या एक मार्केटमध्ये ट्रेंड करतोय वाईब कोडिंग, आपण नंतर त्याच्यावर बोलणार आहोत. वाईब कोडिंग सुद्धा मी या सिरीजमध्ये घेणार आहे. तर या चॅनलला तुम्ही आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओज तुम्हाला दिसतील. तर चॅनल तुमच्याजवळ असलं पाहिजे, म्हणजे त्या चॅनलमधल्या व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आजच. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या मित्रांना तुम्ही नक्की शेअर करा आणि लाईक करा, कमेंट करा तुम्हाला व्हिडिओ कशा वाटतात. तुमचे काही सजेशन असतील तेही तुम्ही मला द्या, म्हणजे मला ते या व्हिडिओजमध्ये ऍड करता येतील. तर आता आपण डेस्कटॉपवर जाऊयात आणि काही फंक्शनचे कोड्स आपण या ठिकाणी करून बघूयात.
ओके, आता आपण डेस्कटॉपवर आलेलो आहोत आणि आपला Dev C plus plus compiler मी सुरू करतो आणि आता तुम्हाला युजर डिफाईन फंक्शन वापरून काही कोड मी या ठिकाणी करून दाखवतो. चला आता आपण सुरुवात करू. मी एक सिंपल कोड तुम्हाला पहिल्यांदा बनवून दाखवतोय. आपण पारंपरिक प्रोग्राम म्हणतात म्हणतो आम्ही त्याला. अगदी प्रत्येक प्रोग्रामर जेव्हा पहिल्यांदा प्रोग्रामिंग लँग्वेज शिकतो तेव्हा तो अरिथमेटिक ऑपरेशन्स करायला सुरुवात करतो आणि त्याचा पहिला प्रोग्राम असतो ॲडिशन ऑफ टू नंबर्स, दोन संख्यांची बेरीज करणे. ठीक आहे, टास्क एकदम सोपा आहे. फंक्शन वापरून आपल्याला ॲडिशन ऑफ टू नंबरचा कोड कसा लिहिता येईल ते आपण आता समजून घेऊयात. मग सगळ्यात पहिल्यांदा आपली हेडर फाईल जी आहे ती इन्क्लूड करून घ्यायची. Hash include S T D I O dot H. त्याच्यानंतर इथे फंक्शन डिफाईन करायचं, फंक्शन तयार करायचं. फंक्शन डिफाईन करताना आता आपण सिंटॅक्स बघितला की पहिल्यांदा त्याचा टाईप द्यावा लागतो, मग फंक्शनला नाव द्यावं लागतं, त्याच्यानंतर फंक्शनला पॅरामीटर आपण देतो आणि मग बॉडी असते. ठीक आहे, आता मी दोन इंटीजर व्हॅल्यूची ॲडिशन करणार आहे, म्हणजे हा फंक्शन मला इंटीजर रिझल्ट रिटर्न करेल म्हणून मी त्याचा टाईप देतो इंटीजर. फंक्शनला मी नाव देतो ॲड आणि फंक्शनला मी पॅरामीटर्स देतो. पॅरामीटर म्हणजे व्हेरिएबल, बी इंटीजर टाईपचा ए आणि इंटीजर टाईपचा बी असे दोन व्हेरिएबल घेतले. म्हणजे मी दोन व्हॅल्यू त्या फंक्शनला पास करेल किंवा देईल आणि फंक्शन काय करेल, या ए आणि बी ची ऍडिशन करून मला रिटर्न करेल. मग ती ऍडिशन ठेवण्यासाठी मी तिसरा व्हेरिएबल घेतो सी आणि त्या ए आणि बी ची ऍडिशन या सी मध्ये ठेवतो. C equals to A plus B आणि सी मध्ये जो रिझल्ट आहे तो मी इथून काय करतो, रिटर्न करतो. मग इथे शेवटची स्टेटमेंट असते रिटर्न, ब्रॅकेटमध्ये तो व्हेरिएबल सी. बघा आता याच्यातून तुमच्या ते चार कंपोनंट जे होते ना ते क्लिअर होऊन जातील. आता फंक्शन एक व्हॅल्यू रिटर्न करतोय, बघा काय रिटर्न करतोय तो सी. सी मध्ये आपण काय केलंय, ऍडिशन केली आहे, म्हणजे रिझल्ट आपला सी मध्ये आहे आणि तो रिझल्ट आपण इथून रिटर्न करतोय. मग हा सी व्हेरिएबल कोणत्या टाईपचा आहे, इंटीजर, म्हणून आपण फंक्शनच्या समोर टाईप काय दिला, इंटीजर. ओके, समजा हा सी व्हेरिएबल फ्लोट टाईपचा राहिला असता तर मग मी फंक्शनच्या समोर टाईप काय दिला असता, फ्लोट. जर हा सी व्हेरिएबल लॉंग टाईपचा राहिला असता तर मी टाईप काय दिला असता, लॉंग. म्हणजे थोडक्यात काय, फंक्शन जी व्हॅल्यू रिटर्न करतो आहे ती रिटर्न व्हॅल्यू ज्या टाईपची असेल तो टाईप फंक्शनच्या समोर द्यायचा. ओके, आता काही फंक्शन आपण अशीही बनवतो की जे व्हॅल्यू रिटर्नच करणार नाही, म्हणजे त्याच्यामध्ये रिटर्न स्टेटमेंटच नसेल, मग टाईप काय द्यायचा. मग अशा केसमध्ये एक कीवर्ड आहे वाईड, वाईड टाईप असं त्याला म्हणतात, तर तो टाईप तुम्ही या ठिकाणी द्यायचा. मग इंटीजरच्या जागेवर काय लिहायचं, V O I D, void. फंक्शनचा टाईप जर वाईड असा असेल तर समजायचा फंक्शन व्हॅल्यू रिटर्न करणार नाही. जर व्हॅल्यू रिटर्न करत असेल तर त्याचा टाईप तुम्हाला इथे द्यावा लागतो. ठीक आहे, आता समजा फंक्शन व्हॅल्यू रिटर्न करतोय आणि मी टाईप नाही दिला, इथे टाईप मी द्यायला विसरलो समजा, मग काय होईल, मग डिफॉल्ट टाईप तो इंटीजर कन्सिडर करेल. म्हणजे समजा तुम्ही फ्लोट व्हॅल्यू रिटर्न करत असाल आणि समजा तुमच्या फंक्शनचा जो रिझल्ट आहे तो एक्झाम्पल घेऊ आपण की फाईव्ह पॉईंट टू येतोय तर तो रिटर्न फक्त फाईव्ह करेल, पॉईंट टू जो आहे तो सोडून देईल. मग जर तुम्हाला ॲक्युरेट रिझल्ट हवा असेल तर त्याचा टाईप इथे देणं गरजेचं राहील. ठीक आहे, जर तुम्ही दिला नाही तर तो इंटीजर समजेल, आणि मग जर तुम्हाला other than integer value return करायची असेल तर मग तो टाईप कंपल्सरी द्यावा लागेल. म्हणजे आता ह्या केसमध्ये मी इंटीजर लिहिला नसता तरी रिझल्ट इंटीजर रिटर्न येणारच आहे, पण अदर दॅन इंटीजर असेल तर मग मात्र टाईप तुम्हाला देणं गरजेचं आहे. जर तुम्ही द्यायला विसरले तर तो डिफॉल्ट त्याला इंटीजर समजतो. तर आता हे फंक्शन मी काय केलं, डिफाईन केलं. याला फंक्शन डिफाईन करणे असं म्हणतात. आता या फंक्शनला मी कॉल करतो. कॉल कुठे करायचं, आपल्या मेन फंक्शनमध्ये. मेन हे सुद्धा एक फंक्शन आहे. मेनचा टाईप आपण इंटीजर लिहित होतो बघा इथे, इंटीजर मेन. आता तुम्हाला तो इंटीजर का लिहित होतो आपण तेही क्लिअर होऊन जाईल. आता हे मेन फंक्शन जे आहे याच्यामध्ये मी दोन व्हॅल्यू इनपुट करणार आहे, एक्स आणि वाय, आणि त्यांची ऍडिशन जी तिकडनं मला मिळेल ती मी झेड मध्ये ठेवणार आहे. ठीक आहे, दोन व्हॅल्यू इनपुट करण्यासाठी मी इथे लिहितो printf enter first value. Okay, इथे मेसेज येईल एंटर फर्स्ट व्हॅल्यू. मी फर्स्ट व्हॅल्यू जी काय एंटर करेल ती मला एक्स मध्ये ठेवायची आहे. मग त्याच्यासाठी मी स्कॅनएफ नावाचं हे स्टँडर्ड लायब्ररी फंक्शन आहे ते मी यूज करतो. Scanf percent d comma and sign x. हे फर्स्ट व्हॅल्यू मी एक्स मध्ये ठेवली. आता सेकंड व्हॅल्यू मला इनपुट करायची आहे आणि ती बी मध्ये ठेवायची. मी इथे लिहितो एंटर सेकंड व्हॅल्यू. ओके, आणि ही सेकंड व्हॅल्यू जी आहे ती आपल्याला ठेवायची आहे बी मध्ये. मी याला स्कॅन करतो, scan F percentage d comma sorry Y मध्ये ठेवायची आहे, बी मध्ये नाही, वाय मध्ये. ओके, आणि आता ही ही जी सेकंड व्हॅल्यू मी इनपुट केली ती वाय मध्ये ठेवली. आता एक्स आणि वाय ची ऍडिशन करण्यासाठी ते ऍड फंक्शन मी कॉल करतो. रिझल्ट मला झेड मध्ये ठेवायचा आहे. मी इथे लिहितो झेड इक्वल्स टू ऍड आणि ब्रॅकेटमध्ये एक्स कॉमा वाय. ओके, आता काय होईल बघा, जेव्हा मी फंक्शन कॉल करतोय तर एक्स आणि वायच्या व्हॅल्यू फंक्शनकडे जातील. एक्स ची व्हॅल्यू ए मध्ये कॉपी होईल, वाय ची व्हॅल्यू तिकडे बी मध्ये कॉपी होईल, आणि मग तिकडनं जो रिझल्ट परत येईल तो झेड मध्ये स्टोअर होईल. आता आलेली व्हॅल्यू जी आहे, रिटर्न आलेली व्हॅल्यू झेड मध्ये, ती मी इथे प्रिंट करतो. That is addition. Addition is percentage d आणि कॉमा करून इथे लिहायचा झेड. ठीक आहे, आता हा प्रोग्राम पूर्ण कंप्लीट झाला. आता इथे आपण रिटर्न टाईप देऊ त्याचा रिटर्न झिरो. ओके, आता बघा प्रोग्राम रन होताना हा असा इथून डायरेक्ट रन नाही होणार ऍड पासून. ऍड फंक्शन फक्त मेमरीमध्ये डिफाईन होऊन जाईल, म्हणजे मेमरीमध्ये एक क्रिएट होईल. जोपर्यंत तुम्ही त्या फंक्शनला कॉल करत नाही तोपर्यंत हा कोड रन होत नाही. मग प्रोग्राम कुठून रन होतो नेहमी मेन फंक्शन पासून. कुठलाही प्रोग्राम असेल तर पहिल्यांदा त्याचं मेन फंक्शन आधी रन होत असतं. मग तो इथून सुरुवात करेल. पहिल्यांदा तो एक्स वाय झेड तीन व्हेरिएबल्स तयार करेल, मग आपल्याला विचारेल एंटर फर्स्ट व्हॅल्यू, आपण एक व्हॅल्यू दिली की त्याला तो एक्स मध्ये ठेवेल. मग तो विचारेल एंटर सेकंड व्हॅल्यू, आपण दिलेली व्हॅल्यू तो वाय मध्ये ठेवेल. मग तो फंक्शनला कॉल करेल. आता ही जी लाईन आहे ही महत्वाची, ही फंक्शन कॉल करणारी लाईन आहे. इथे आपण ऍड फंक्शनला कॉल केलंय. कॉल करताना आपण काय केलं, त्याला दोन व्हॅल्यू दिल्या, एक्स आणि वाय. आता ही एक्स ची व्हॅल्यू जी आहे ती इकडे ए मध्ये जाऊन कॉपी होईल आणि वाय ची व्हॅल्यू इकडे बी मध्ये कॉपी होईल आणि मग ए आणि बी ची ऍडिशन होईल सी मध्ये. तिकडनं सी ची व्हॅल्यू जी रिटर्न येईल ती इकडे झेड मध्ये येईल. आता यांना नाव आहेत एक्स आणि वाय जे आपण पाठवतोय फंक्शनला, यांना म्हणतात ऍक्च्युअल पॅरामीटर्स. आणि एक्स आणि वायच्या व्हॅल्यू इकडे ज्या कॉपी होत आहेत एक ए आणि बी मध्ये, या ए आणि बी ला म्हणतात फॉर्मल पॅरामीटर्स. लक्षात ठेवा, फंक्शन मध्ये जे व्हेरिएबल्स आहेत ए आणि बी यांना काय म्हणायचं, यांना फॉर्मल पॅरामीटर्स म्हणायचं. आणि ज्या व्हॅल्यू आपण फंक्शनला पाठवतोय एक्स आणि वाय त्यांना म्हणायचं ऍक्च्युअल पॅरामीटर्स. ठीक आहे, हे नाव लक्षात ठेवा, पुढे कामात येतील. म्हणजे फंक्शनचे ऍडव्हान्स कन्सेप्ट आपण बघू त्यावेळेला तुम्हाला हे शब्द ऐकायला मिळतील, actual parameter, formal formal parameter. तर ऍक्च्युअल पॅरामीटरचा अर्थ होईल ज्या व्हॅल्यू आपण फंक्शनला पाठवतोय, पास करतोय, आणि फॉर्मल पॅरामीटरचा अर्थ होईल जिथे आपण त्या व्हॅल्यू स्टोअर करतोय. ठीक आहे, आता हे फंक्शन वापरून तयार केलेला जो कोड आहे याला मी सेव्ह करतो. याला आपण फंक्शनचा पहिला प्रोग्राम आहे, याला मी फंक्शन वन डॉट सी नावाने सेव्ह करतो आणि याला कंपाईल करून आपण रन करूयात. मी आता एफ नाईन की प्रेस केली, कोड कंपाईल होईल आणि याला मी रन करतो. आता एफ टेनने मी रन केला. आता फर्स्ट व्हॅल्यू मी देतो त्याला टेन, सेकंड व्हॅल्यू देतो ट्वेंटी आणि दोघांची ऍडिशन त्याने बरोबर केली बघा थर्टी, आणि आपला कोड जो आहे तो सक्सेसफुली रन झाला. म्हणजे आता ह्या कोडमध्ये आजचं आपलं पहिलं सेशन आहे फंक्शन विषयी, त्यामुळे आपण आज जास्त डिटेलमध्ये जात नाहीये. आज तुम्हाला मी फक्त फंक्शनचा कन्सेप्ट समजून सांगितला की फंक्शन डिफाईन कसं करायचं आणि फंक्शनला कॉल कसं करायचा. म्हणजे आज तुम्ही दोन तीन गोष्टी क्लिअर केल्या. सगळ्यात पहिली गोष्ट काय क्लिअर केली की फंक्शन का तयार करायचे, हा पहिला मुद्दा. फंक्शन्स का तयार करायचे तर प्रोग्रामचं लॉजिक सोपं करण्यासाठी. ओके, म्हणजे आपण एखाद्या मोठ्या प्रोग्रामला छोट्या छोट्या मॉड्यूल्समध्ये डिवाइड करू शकतो with the help of function. आता ते सगळं पुढे हळूहळू क्लिअर होईलच. फंक्शन एकदा आपण लिहून ठेवलं की ते आपल्याला पुन्हा पुन्हा वापरता येतं, त्याच्यामुळे रियुजेबिलिटी हा एक कन्सेप्ट या ठिकाणी आहे. आणि त्याच्यामुळे डेव्हलपमेंट कॉस्ट वगैरे वाचते, कमी वेळात आपल्याला मोठं सॉफ्टवेअर तयार करता येऊ शकतं. बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण पुढे हे बघितलं फंक्शनचे टाईप असतात, दोन प्रकारचे फंक्शन्स असतात असं आपण बघितलं. स्टँडर्ड लायब्ररी फंक्शन्स जे ऑलरेडी बनवून ठेवलेले आहेत सी लँग्वेजमध्ये, आणि दुसरा युजर डिफाईन फंक्शन जे आपण आपले स्वतःचे तयार करू शकतो. आणि मग आपण सुरुवात केली आपले स्वतःचे फंक्शन्स कसे तयार करायचे. याच्यामध्ये आपण प्रोग्रामिंगच्या टेक्निक बद्दल उल्लेख केले. आपण हे जे टेक्निक आता फंक्शन वापरून करतो याला मॉड्युलर प्रोग्रामिंग टेक्निक असं म्हणतात. असेच काही टेक्निक असतात, object oriented technique, event driven programming technique, आणि सध्या मार्केटमध्ये एक ट्रेंड करणारा वाईब कोडिंग किंवा वाईब प्रोग्रामिंग असे आपण त्याला म्हणू शकतो. बऱ्याच गोष्टी आहेत.
ठीक आहे, तर आता हळूहळू तुम्ही जसं आता कोडिंगमध्ये एंट्री केली आणि प्रोग्रामिंग शिकायला सुरुवात केली तर तुम्हाला प्रत्येक सेशनमध्ये काही नवीन नवीन गोष्टी आता समजत जातील. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आतापर्यंत प्रोग्रामिंग करताना आपल्याला एवढ्या गोष्टी माहिती नव्हत्या, आता हळूहळू आपण काय होतोय, मॅच्युअर्ड होतोय, मॅच्युरिटी आपल्यामध्ये आता यायला लागली आणि हळूहळू आपल्याला इथून पुढचं कोडिंग शिकताना किंवा प्रोग्रामिंग शिकताना बऱ्याचशा गोष्टी समजायला लागतील आणि आपल्याला प्रोग्राम लिहिण्याचं काम जे आहे जे खूप कठीण असतं ते सोपं करता येईल, जे आपण आजपासून सुरुवात केली त्या गोष्टींना. आणि अशा पद्धतीने फंक्शन हा टॉपिक तुम्ही आजचं पूर्ण सेशन बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलेलाच असेल. आता सगळ्यांना पुन्हा विनंती करतो, आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा, पहिल्यांदा बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर नक्कीच आम्हाला मोटिवेशन मिळेल. अजून चांगल्या प्रकारच्या व्हिडिओज आम्ही या ठिकाणी तयार करून तुम्हाला शेअर करू नक्कीच. तर तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद आणि भेटूयात आपण परत पुढच्या सेशनमध्ये. आपल्या माणसांचं हे आपलं चॅनल आहे Coding Katta.